काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे यांची पक्षाला सोडचिठ्ठी, भाजपमध्ये करणार प्रवेश, राज्यात काँग्रेसला मोठा धक्का. राज्यातील काँग्रेसच्या गोटातून एक मोठी बातमी समोर येते आहे. संग्राम थोपटे यांनी अखेर काँग्रेसला राजीनामा दिलाय. शिवाय ते लवकरच भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती पुढे येते आहे. हा पक्षप्रवेश करण्याच्या आधी थोपटे यांनी उद्या वीस एप्रिल काँग्रेस पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली असून या बैठकीत ते पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करून आपली पुढील घोषणा करणार असल्याची शक्यता आहे. या बैठकीला तालुक्यातील सर्व समर्थक उपस्थित राहणार असल्याची चर्चा आहे. संग्राम थोपटे हे काँग्रेसचे बडे नेते असून ते तीन वेळा आमदार होते. त्यांचे वडील अनंतराव थोपटे हे सहा वेळा भोर विधानसभेचे आमदार होते. त्यामुळे पुण्याच्या राजकीय वर्तुळातील एक बडा नेता भाजपच्या वाटेवर असल्याने राज्यात हा काँग्रेसला मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.